भारत के सभी राज्यों की खबर, khabar SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, SNS न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा.
येत्या 2024ची वर्धा लोकसभेची तिकीट माजी आमदार तथा शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे महाराष्ट्र सचिव माननीय राजूभाऊ तिमांडे यांनाच वर्धा लोकसभेची तिकीट देण्यात यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा माननीय शरद पवार यांच्या सिल्वर ओक या बंगल्यासमोर दिनांक 25/3/2024ला आत्मदहन करणारा, असा इशारा आंदोलन सम्राट श्याम इडपवार, हिंगणघाट यांनी दिला आहे.
नमस्कार, जय हिंद. माझं नाव श्याम इडपवार, आंदोलन सम्राट, हिंगणघाट. मी हा व्हिडिओ याकरिता बनवत आहे की आमचे हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार सन्माननीय राजूभाऊ तिमांडे यांना वर्धा लोकसभेमधून उमेदवारी माननीय शरद पवार साहेबांनी द्यावी. कारण शरद पवार साहेबांच्या नावाखाली त्यांनी आपले संपूर्ण जीवन, जीवन का आता आतासुद्धा अजित पवार साहेबा गटाकडून त्यांना ऑफर आली असताना सुद्धा त्यांनी ते ऑफर ठुकरावून शरद पवार साहेबांसोबत ते आज बी आहे. म्हणून त्या अशा निष्ठावान कार्यकर्त्याचा सन्मान करत सन्माननीय शरद पवार साहेबांनी राजूभाऊ तिमांडे यांना विनंती तिकीट द्यावी वर्धा लोकसभेची. तसेच मी काही कोण्या पक्षाचा माणूस नाही आहे, मी आंदोलन सम्राट आहे. लोकांची जी भावना आहे त्या संदर्भात मी आंदोलन करतो. म्हणून माझ्या मागणीला सुद्धा माननीय शरद पवार साहेबांना मी विनंती करतो की मान द्यावा आणि सन्मान्य राजूभाऊ तिमांडे यांनाच लोकसभेचे तिकीट द्यावी. अन्यथा मी येणाऱ्या 24 तारखेपर्यंत जर त्यांची मागणी, त्यांना तिकीट नाही मिळाली तर मी 25 तारखेला तुमच्या सिल्वर ओक बंगल्यासमोर आत्मदहन करीन. जय हिंद, जय विदर्भ.